नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याणातील ज्येष्ठ नागरिकांपैकी एक प्रमुख संस्था असलेल्या सावली ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या नव्या इमारतीच्या कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. येथील कोकण वसाहत परिसराजवळील नानासाहेब धर्माधिकारी क्रीडा संकुलात ही सुसज्ज इमारत बांधण्यात आली. या ज्येष्ठ नागरिक मंडळासाठी नवी इमारत बांधण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी संजय पाटील आणि निलिमाताई पाटील यांच्याकडून आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्याकडे निधीची मागणी करण्यात आली होती, ज्याला आमदार भोईर साहेब यांनी तातडीने प्रतिसाद देत या कामासाठी 25 लाख रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून दिला होता. त्या माध्यमातून ही नवी आणि सुसज्ज इमारत बांधण्यात आली आहे, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या मागणीनुसार विविध सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या. त्याबद्दल सावली ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या पदाधिकारी आणि सर्व सदस्यांतर्फे आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या मनापासून आभार मानण्यात आलं.
आता म्हणजे माऊली आमदार विश्वनाथ साहेब भोईर साहेब यांच्या सहकार्याने आणि यांच्यामुळे आम्हाला माऊली आणि सावली हा अतिशय सुंदरपणाने त्यांनी आम्हाला कट्टा बांधून दिलेला आहे आणि सर्व ज्येष्ठांना सर्व सुखसोयी वगैरे व्यवस्थित करून दिलेले आहे आणि आम्ही आमचा वेळ 2 तास तिथे आम्ही आनंदाने घालवू शकतो. साहेबांनी आमच्यासाठी फार मोठं मोलाचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे पाटील साहेब आहेत, संजय भाऊ पाटील आणि कोते सर आहेत, ह्या सर्वांनी मिळून आमचा दोन्ही कट्टा म्हणजे वरचा आणि खालचा हे लोकार्पण म्हणजे वरती जे लोकार्पणाचं झालेला आहे कार्यक्रम तो खूप छानपणे पार पाडलेला आहे. सरांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हात खालीच ठेवायचा. ओके, एक, दोन, एक मिनिट.
हा लोकार्पणाचा सोहळा खूप छानपणे संपन्न झालेला आहे. आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.